समाजाच्या सगळ्या प्रश्नाकडे राज्य सरकारनं गांभीर्यानं बघावं. आटपाडी तालुका या बांबू लागवडीसाठी एक दिशादर्शक प्रकल्प म्हणून हातात घ्यावा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं तृतीय जनशताब्दी वर्ष आहे. मी दुष्काळी पट्ट्यातला कार्यकर्ता आहे.
आणि
आमची राजकारणाची सुरुवात दुष्काळी आंदोलनानं झाली. पाण्यासाठी मोर्चे काढणं, शेतीच्या पाण्यासाठी असेल, तासगाव असेल, कवठेमहांकाळ असेल, खानापूर आणि माणखटाव यांच्यासाठी.
आटपाडी
सभापती महोदय, मी आपल्याकडे विनंती करतो की राज्य सरकारनं आमचा आटपाडी तालुका या बांबू लागवडीसाठी एक दिशादर्शक प्रकल्प म्हणून हातात घ्यावा.
मोठं.
तिथं आमच्याकडे जमीन उपलब्ध आहे, पाण्याची उपलब्ध आहे. तुमची जी अट आहे पाच एक एकराची, एका शेतकऱ्याला दोन हेक्टर आपण बांबू लागवडीसाठी अनुदान देतो सात सात लाख रुपयाचं, तर ती अट शिथिल करून एक प्रोजेक्ट तुम्ही हातामध्ये घ्यावा की तुमच्याकडे सलग जमीन उपलब्ध असणारा आमचा तालुका आहे आणि पाणी आहे, तर ही सूचना आमची सरकारला आपण कळवावी अशी एक विनंती करतो. दुसरा विषय, अंगणवाडी केंद्रांना सौर ऊर्जा संच देण्याचा विषय घेतला. किती म्हणजे या घटकाकडे कुणी लक्षच दिलं नाही. अंगणवाडीत मुलं कोणाची आहेत? आमची गावगाड्यातल्या लोकांची मुलं आहेत, बारा बलुतेदारांची, अठरा पगड जातीतली शेतकऱ्यांची मुलं अंगणवाडीमध्ये शिक्षण घेतात आणि त्या व्यवस्थेकडे सगळं दुर्लक्ष होतं. चौतीस हजार अंगणवाडीकडं सौर ऊर्जा सौर प्रकल्प देण्याचा राज्य सरकारचा निर्णय हा खूप चांगला निर्णय आहे. मग अंगणवाडी सेविकांचं पण मानधन वाढवलं. मागच्या अडीच वर्षात पण आंदोलन होत होती ना, पोलीस पाटलांचं आंदोलन सुरू होतं. मागच्या अधिवेशनामध्ये राज्य सरकारनं भूमिका मांडली की बाबा पोलीस पाटलांचं सुद्धा मानधन आम्ही वाढवणार आहे, परंतु ते ह्या बजेटमध्ये वाढलं नाही. तर सरकारकडे विनंती आहे, कोतवालचं आपण अनुदान वाढवलं, बाकीच्या सगळ्यांचं वाढवलं, तर पोलीस पाटील हा विषय घटक राहिलाय, त्यांचं सुद्धा मानधनामध्ये वाढ करावी अशी एक विनंती आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करतो. मी दुष्काळी पट्ट्यातला कार्यकर्ता आहे. आमची राजकारणाची सुरुवात दुष्काळी आंदोलनानं झाली. पाण्यासाठी मोर्चे काढणं, शेतीच्या पाण्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी, जनावरांच्या चाऱ्यासाठी, चारा छावण्यांसाठी दोन हजार चौदाच्या पूर्वी आम्ही हे आंदोलन करत होतो. आता परिस्थिती इतकी बदलली की देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर ही वस्तुस्थिती आहे, ही नुसते माझ्या तालुक्याची नाही, अनेक दुष्काळी पट्ट्यातल्या भागांची वस्तुस्थिती आहे. एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णवच्या सरकारमध्ये ह्या सगळ्या योजना करायचं धोरण राबवलं, परंतु त्या पूर्णत्वास गेल्या नाहीत. परंतु चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये आम्ही ज्या गोष्टीसाठी आंदोलन करायचो की आम्हाला पिण्याचा टँकर द्या गावाला, शेतीसाठी पाणी द्या, जनावराला चारा द्या, चौदा नंतर आता आम्हाला एकोणीसला अशी परिस्थिती झाली की आम्हाला ऊसतोड टोळी पाहिजे आम्हाला, म्हणजे इतकं ऊसाची लागण झाली, इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी दिलं. त्यामुळं तिथं काही प्रकल्पांना निधीची आवश्यकता होती. जतला एक हजार कोटी रुपये दिले, आमच्या तालुक्यामध्ये आटपाडी असेल, तासगाव असेल, कवठेमंकाळ असेल, खानापूर आणि मानखटाव यांच्यासाठी मोठं निधी राज्य सरकारनं उपलब्ध करून दिला. एकोणचाळीस सिंचन प्रकल्पाची कामे पूर्ण करून दोन लाख चौतीस हजार हेक्टर सिंचन क्षमता स्थापित करणारं धोरण राज्य सरकारनं राबवलं आणि बळीराजा जल संजीवनी योजनेतून सेहेचाळीस प्रकल्प पूर्ण झाले असून दोन हजार पंचवीस पर्यंत आणखी सोळा प्रकल्प पूर्ण करणार आहेत. तर मी केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं विशेष अभिनंदन करतो की शेतकऱ्याच्या जीवनामध्ये मोठ्या प्रमाणात परिवर्तन करणाऱ्या योजना राज्य सरकारच्या माध्यमातून आणलेल्या आहेत. दुसरं विशेष अभिनंदन यासाठी करतो, आता समजा आमच्या आटपाडीचा पेशंट आहे आणि त्याला डायलिसिस करायचं आहे तर त्याला सांगलीला जावं लागतं, शंभर किलोमीटर जावं लागतं. कोविडच्या काळात तर परिस्थिती फार भयानक होती, अँब्युलन्स मिळायच्या नाहीत किंवा तिथं गेलं तर ते चेकअप करा अमुक तमुक. आता आपल्या सरकारनं दोनशे चौतीस तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयात डायलिसिस सेंटर उभा करण्याचा क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे. हा गावगाड्यातल्या सगळ्या सामान्य रुग्णांच्यासाठी अत्यंत दिलासादायक निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेतलेला आहे, त्याबद्दल मी विशेष अभिनंदन करतो. दुसरा जो विषय, पन्नास नवीन पर्यटन स्थळाच्या ठिकाणी theme park, adventure sports, shopping mall, water park आणि निवास व्यवस्था करण्याची घोषणा राज्य सरकारनं केली आहे. मी राज्य सरकारला विनंती करतो आपल्या माध्यमातून हे जे पन्नास तुम्ही जे नवीन पर्यटन स्थळाची ठिकाणं निश्चित केली आहेत, जर निश्चित केली असतील तर ठीक, एकावन्नावं म्हणून आमचं राजेवाडीचं जे तलाव आहे त्या तलावाच्या परिसरामध्ये जलसंपदा खात्याची जवळपास शेकडो हेक्टर जमीन आहे, तर त्यामध्ये एक चांगलं पर्यटन स्थळ डेव्हलप होऊ शकतं याची नोंद आपण घ्यावी आणि तशा पद्धतीनं त्या विभागाला आमची भूमिका कळवावी अशी विनंती आपल्या माध्यमातून करतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं तृतीय जनशताब्दी वर्ष आहे आणि सरकारनं पहिल्यांदाच वीस कोटी रुपयाचा निधी या कामा समारंभासाठी धरलेला आहे, त्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करतो. एकतीस मेला जयंतीचा कार्यक्रम आहे. राज्य सरकारनं गेल्या वर्षी एकतीस मेला चौंडीमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी अहमदनगर जिल्ह्याचं नामांतरण करून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्याची घोषणा केली. आता फेब्रुवारी महिना आहे, एंड संपतोय, मार्च आणि एप्रिल, तर पुढच्या येणाऱ्या कॅबिनेटमध्ये अहमदनगर जिल्ह्याचं नामांतरण करून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करावं अशी मी विनंती करतो. गिरीश महाजन साहेबांचं विशेष अभिनंदन करतो की त्रेपन्न कोटी रुपये पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी जी मंदिरं बांधली, ज्या बारवा बांधल्या, त्यांचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी घेतले. कधी कुणी बघितलंच नाही या सगळ्या विषयाकडं. तर हे सगळे विषय राज्य सरकारच्या माध्यमातून केलेले आहेत. काही सूचना आहेत माझ्या राज्य सरकारला.
सभापती महोदय, विजाच्या बिलाच्या संदर्भामध्ये राज्य सरकार वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करतं. जी लोक रेग्युलर वीज बिल भरतात, परंतु चोरी करणारी लोक जी आहेत त्यांचा सुद्धा भुर्दंड हे बिल भरणाऱ्या लोकांच्या वरती पडतो. आणि म्हणून मी एक विषय आपल्या निदर्शनास आणून देतोय की मालेगावमध्ये वीज चोरीनं अक्षरशः धुडगूस घातलाय. मीटरद्वारे छेडछाड, रात्री मीटर बंद ठेवणे, मीटर क्लोन केलेले मीटर बसवणे, अशा पद्धतीनं सर्रासपणे वीज चोरी होत आहे आणि तसे पुरावे कंपनीकडे दिलेले आहेत. परंतु तिथं अनाधिकृत अनाधिकृतपणे प्लास्टिकचे मोठमोठे कारखाने आहेत जे राष्ट्रीय हरित लवादानं बॅन केलेले आहेत, तरी सुद्धा रात्रीच्या वेळी आकडे टाकून हे सगळे वीज चोरीनं हे कारखाने सुरू राहतात. एमएसईबी ऑनलाईन मीटर असल्याने पूर्णतः चोरी लक्षात येते. मालेगाव येथे नियमित वीज बिल न भरल्याने शासनाचे तीनशे वीस कोटी रुपये थकीत आहेत. मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की पोलीस आणि एमएसईबीचे अधिकारी यांच्या माध्यमातून या सगळ्या विषयाला काहीतरी आळा बसवावा, मोठ्या प्रमाणात कारवाई करावी अशी मागणी करतो. ओबीसी मंत्रालयाचा विषय आला आणि त्यामध्ये सरकारकडे विनंती आहे की महाज्योतीचे दोनशे एकोणसत्तर कोटी रुपये वितरित करणे बाकी आहे, ते ताबडतोब करावे. तांडा वस्तीसाठी एकशे चौदा कोटी रुपयाचा निधी वितरित करणं बाकी आहे, विनंती आहे तोही लवकरात लवकर वितरित करावा. मार्च एंड जवळ आलाय. आणि धनगर समाजाची जी घरकुल योजना आहे, सभापती महोदय, धनगर समाजासाठी घरकुल योजना जी दिली, अजून पुण्यश्लोक अहिल्यादेवी घरकुल योजनेचे अर्ज भरून घेतले जात नाहीत. वारंवार बैठका इथं होतात आणि आम्ही खाली आदेश दिलेत, तशा पद्धतीने काही होत नाही. त्याच्यासाठीचा निधी वितरित करणं अजून तुमच्याकडे बाकी आहे. बाकीच्या अनेक योजना, ज्या बावीस योजना ज्या आदिवासींना ते धनगरांना ज्या योजना लागू केल्या, त्यातल्या एक प्रभावी योजना राबली कुठली? नामांकित इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन देणं. साडेपाच हजार विद्यार्थी धरले होते, साडेचार हजार विद्यार्थ्यांची फाईल गेल्या सात आठ महिन्यापासून सरकारकडे पडून होती. आता मागच्या आठवड्यामध्ये त्यांनी त्याला मंजुरी दिली. अशा पद्धतीनं टाळाटाळ सरकारनं करू नये. राहिलेल्या ज्या आमच्या योजना आहेत त्या योजनाला निधी लवकरात लवकर राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून द्यावा. धनगर समाजाच्या सगळ्या प्रश्नाकडे राज्य सरकारनं गांभीर्यानं बघावं. धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय पण हायकोर्टामध्ये काय निर्णय आला, मला वाटलं सरकार बैठक लावल, पण सरकारचा आज शेवटचा दिवस आहे तरी सुद्धा सरकारच्या मनात पण आलं नाही की आपण या विषयामध्ये, अधिवेशनाचा हा शेवटचा दिवस आहे, चुकून तो शब्द तो शब्द माघारी घेतो. विरोधक सगळे खुश झाले या विषयावर.
चला पडळकर साहेब, तुमच्या भाषणातला शेवटचा मिनिट आलाय, चला.
अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, सरकारनं धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये पुढे काय भूमिका घेणार आहे याच्या संदर्भात सरकारनं तात्काळ बैठक घ्यावी आणि पुढे काय कशा पद्धतीनं जायचं आहे तेही आम्हाला कळावं.
हा, अरे तुम्ही का करताय? बाराला अकरा पंचावन्न थांबवायला नको होतं का?